काय रे पवन? जायचंय ना? जायचंय, जायचंय ना, जायचंय ना?
जायचंय.
छकडा आणल्या आणल्या पवन हंबारला आपला.
काय बघ तुझा गोगा.
गॉगल घालायचा का? बे इकडं दे गॉगल. हा, शिवाय येऊन गेला पण गॉगल एक गॉगल धर.
तर माझ्या काही बघतोय.
तू घाल म्हणताय पिलू ताय, तू चांगली दिसती असं म्हणताय ती.
म्हणतोय गोगा खायचंय मला.
अयो गॉगल खायचा आहे. अय्यो कसला आहे बघ.
बघ ते बघ येते.
रतन तिकडं बसलाय.
येते.
ए रतन चल येतो ना. घरचा सास पळवायचा हा.
बघ खातोय.
मूळ पॉइंट मला पवनला अजून रागवायलाच येत नाही. हे त्याच्या तसं देऊ नाही बाळा, पाय पाय देऊ नाही, पाया पड त्याच्या. ती आपल्या पवनचं असतं, पवनचं नांद्याचं, त्याच्या पाय देऊ नाही. हाय ना पवन? पवनला राग येतो मग. पवन सकाळी खाऊन पिऊन धुवून पिऊन सकाळी चकाचक केलाय. आपल्या गाडीचं नियोजन जरा फसलं, त्यामुळं खाऊन पिऊन दणदणीत पाणी बिणी पिऊन आम्ही चाललोय फेरायला आता मस्त पॅकिंगमध्ये. आहे का नाही पवन? पिले हात दे की तुझा हात. अयो
टाकी नक्की भरली ना आता?
हो भरले की आता, मागाशी गळत होती टाकी.
पण आता एक अर्धा तास लागेल बघ, अर्धा तासाने पाठी संपेल.
गोड्याभर पण देऊ का हो फेरा एखादा? गोड्याभर
गावलं चांगलं तर दे, पण बैलावर मोठ्या बैलावर टाकू नको, नीट खोंडाला मारू नको तेवढं पाणी.
नाही मारत खोंडाला एवढा काय मी काय हे होय, माझा काय जीव नाही हो त्याच्या. काय तरी आपलं जणू काय पोरा पण विश्वास नाही साधा.
फादर म्हणतोय खोंडाला मारू नको, आता मी मारतोय का खोंडाला या? नियोजन शेवट खाऊन खोंड फुगलं तरी गाडी नाही. <laughs> चले आली गाडी वाटत, चल.
फोन बघ.
अरे पिल्या काय नक्की आहे तुझं, तुझं पवनचं काय नक्की चाललंय? पण मग इकडे इकडे इकडे.
थांब.
हा ती म्हणते गोगल मध्ये कोण मला दिसतोय का नाही, मी म्हणतोय ती. चला तर गाडी ती आता आपली, ह्याला भरू आणि ह्याला जाव घेऊन. पवनला न्यायचंय फेरायला आपल्या. छकडं आणलंय बापूंकडून,
गाडी कोणाची रे?
धनगरवाडीतली गाडी.
तिथे कशी काय आली?
लय उशीर झाला जायला.
नाही उशीर झाला, उलट उशिरात जायचं.
अय पिलू गाय गॉगल धरणारा पिलू. सर सर तिकडे पडेल सर. हे उचलू नको लाका, मी दगडी टाकून ठेवल्यात लाका पाहुणे. अरे हो साईडला किती खस झालंय फेरायला जायचं म्हणून. लय छकड्याला हावर रे खोंड. आले आले हांबारलं. चल उठ सर सर. तुला काय माझ्या करू नको आता, लागल बिगल काय. हो साईडला साईडला हो. अरे साईडला हो की लांब ना तिकडे. काय चांगलं सेटिंग लावून ठेवलं दगडाचं. अरे टायराला कोण पण ओढून नेते फडा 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 फडा. असू दे आता, जायचं आता आपल्याला.
जाता का?
हा
फोन मामा फोन
जायचं जायचं, थांब, जायचं आता आपल्याला
जायचंय.
जायचंय.
गावी.
बाय बाय घेतला.
कडे जाऊ दे.
सोडायचं वर थांबतो का?
नाही, मी थांब येतो ना खाली.
अरे आलो वासरू बाहेर पडत काढली ना बाबू.
कशी आहेत?